जनतेच्या न्याय हक्कासाठी प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.
स्वर्गीय बिहारीलाल करमचंद डंग यांच्या प्रतिमेचे अनावरण. संगमनेर मर्चंट बँकेचे माजी चेअरमन स्वर्गीय बिहारीलाल करमचंद डंग पंजाबी यांचे नुकतेच वृद्धापकाळाने निधन झाले. त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ बँकेच्या प्रचलित परंपरेनुसार संचालक मंडळ सभागृहात, स्वामी विवेकानंद सभागृह, त्यांच्या प्रतिमेचे अनावरण करण्यात आले. या कार्यक्रमासाठी स्वर्गीय बिहारीलाल डंग यांच्या कुटुंबियांना बँकेच्या वतीने आमंत्रित करण्यात आले होते. कुटुंबियांच्या हस्ते प्रतिमेचे पूजन व अनावरण करण्यात आले. त्यानंतर सदर प्रतिमा संचालक मंडळ सभागृहात लावण्यात आली. यावेळी बँकेचे chairman Shri Rajesh Omkarnath Malpani, vice chairman Shri Madhusudan Subhashchandra Nawandar यांच्यासह संचालक श्री राजेंद्र वाकचौरे, श्री प्रकाश राठी, श्री संतोष करवा, श्री मुकेश कोठारी, CA Sanjay Rathi, Shri Sandeep Jaju, Shri Mahesh Dang, Shri Samrat Bhandari, Shri Vaibhav Divekar, Shri Jugalkishore Baheti, Shri Ravindra Pawar, Shri Shyam Bhadange, सौ उषा नावंदर, तज्ज्ञ संचालक श्री गोपाळ पडतानी व श्री प्रवीण डीडी, तसेच बँकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी श्री संतोष देसाई व इतर मान्यवर उपस्थित होते. प्रसंगी अनेक मान्यवरांनी स्वर्गीय बिहारीलाल डंग यांच्या कार्याचा गौरव केला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक व्हाईस चेअरमन श्री मधुसूदन नावंदर यांनी केले, तर चेअरमन श्री राजेश मालपाणी यांनी स्वर्गीय डंग यांच्या बँकिंग, शिक्षण व सामाजिक क्षेत्रातील योगदानावर प्रकाश टाकत त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण केली. शांत, सौम्य आणि प्रामाणिक व कर्तव्यनिष्ठ व्यक्तिमत्व म्हणून ओळख असणारे स्वर्गीय बिहारीलाल डंग यांनी संगमनेरच्या बँकिंग व शैक्षणिक क्षेत्रात मोलाचे योगदान दिले. त्यांच्या निधनाने संगमनेरच्या सामाजिक जीवनात मोठी पोकळी निर्माण झाली असून कार्यक्रम भावनिक वातावरणात पार पडला. पसायदानातील अलंछित चंद्रमा आणि तापहीन सूर्य नेमका कसा असेल, या प्रश्नाचे उत्तर म्हणजे श्रद्धेय बाबूजी होते. शांत, सौम्य पण अत्यंत धाडशी व कार्यकुशल असे अजातशत्रू व्यक्तिमत्व म्हणजे स्वर्गीय बिहारीलालजी डंग होते, अशा शब्दात डॉक्टर संजय मालपाणी यांनी त्यांना श्रद्धांजली अर्पण केली.
भराया हुआ. ओंकारनाथ जी मालपानी ने उनको बहुत सपोर्ट किया. पड़तानी शिवदास जी, शिवदास जी मनियार, इन्होंने उनको बैंक में इलेक्शन में खड़ा करके चुन के लाया. फिर उन्होंने बैंक में प्रगति की और आज उनका फोटो देखते हुए हमको दिल भर आता है. आप सबका बहुत बहुत धन्यवाद.
आज या ठिकाणी मर्चंट बँकमध्ये आमचे सासरे बिहारी डंग जे मर्चंट बँकचे चेअरमन होते त्यांचा फोटोचं अनावरण मर्चंट बँकमधील चेअरमन, सारे संचालक मंडळ आणि सर्व स्टाफला मी प्रथमतः त्यांना धन्यवाद देतो की त्यांनी अशा व्यक्ती दर चेअरमनचे फोटो सर्वांचे त्यांनी या ठिकाणी सभागृहामध्ये लावले. बिहारी शेठ डंग तुम्हा सर्वांना माहीत आहे की माझे सासरे तर होतेच, परंतु त्यांचं समाजामध्ये काम, त्यांनी प्रत्येक क्षेत्रामध्ये एक चांगल्या पद्धतीचं संगमनेर शहरामध्ये काम केलं आहे. त्यांनी संगमनेरच्या औद्योगिक वसाहतमध्ये स्वर्गीय ओंकारनाथजी मालपाणी यांच्या समेत त्या ठिकाणी औद्योगिक वसाहत स्थापना करून त्या ठिकाणी काम केलं. मर्चंट बँकमध्ये बी त्यांनी ओंकार शेठ बरोबर काम केलं. मला आठवण होती, जुनी आठवण, 1966 साली आपल्या बँक आपली स्थापना झाली. त्यामध्ये त्या काळामध्ये आमचे वडील संस्थापक डायरेक्टर होते. आपली बँक जी बुबच्या माझ्या माहितीप्रमाणे बुबच्या बिल्डिंगमध्ये आपल्या बँकेची स्थापना झाली. मी खूप लहान होतो, परंतु मी 1966 सालीपासून बँकेत भरणा करायला येत होतो. माझ्या माहितीप्रमाणे त्यावेळेस मॅनेजर कळंत्री असतील, पहिले मॅनेजर कळंत्री होते. त्यानंतर ती बँक भंडारी मंगल कार्यालयापाशी झाली. नंतर आज या ठिकाणी ती बँकेचं रूपांतर मोठ्या प्रमाणात झालं. मी आजपर्यंत झालेले सर्व चेअरमन, सर्व डायरेक्टर, सर्व पदाधिकारी, अधिकारी यांचंसुद्धा या बँकेचं मध्ये मोठं योगदान आहे. मी त्या सर्वांना प्रणाम करतो, त्यांची आठवण काढतो, कारण की यामध्ये सर्वांचं योगदान आहे. या ठिकाणी बिहारी शेठ डंग नुसते मर्चंट बँक किंवा औद्योगिक वसाहत, त्यानंतर कॉलेजमध्ये बी तुम्हाला माहीत आहे की त्यांचं खूप मोठं काम त्यांनी केलं. आपल्या कॉलेजची एक परंपरा होती, बाळासाहेब भारदेपासून अध्यक्ष होते आपल्या, आणि खूप मोठं काम संगमनेर कॉलेजचं झालं, त्यामध्ये बी त्यांचा सिंहाचा वाटा होता. परंतु ते सर्वांना घेऊन बिहारी शेठ कायम त्यांच्याबरोबर सगळ्यांचं सहभाग असायचा, कारण की मी बघितलं, मी लहानपणापासून त्यांनी सुरुवात गणेशोत्सवापासून केली, आमच्या समाजात तर केलीच केली, परंतु कुंभारवाड्यामध्ये गणेशोत्सवामध्ये त्यांचा खूप मोठा सहभाग होता. गणेश उत्सवामध्ये त्यांच्या मिरवणुकीमध्ये त्यांचा मोठा सहभाग आहे. शहराच्या प्रत्येक धार्मिक कार्यक्रमामध्ये, व्यापारी वर्गामध्ये, सामाजिक काममध्ये प्रत्येक दानशूर व्यक्तिमत्व ते होते. आत्ताच आमचे मित्र राजेशजी मालपानींनी सांगितलं, कॉलेजमध्ये बी जेव्हा काही अडचण येत असेल त्यावेळेस ते मदत करायचे. कारण की बँक चालवताना सर्वांना घेऊन जुने ओंकार शेठ तर चालायचेच सगळ्या घेऊन. आज बी राजेश मालपानी सगळ्यांचा, तुमच्या सर्वांचा सहभाग आहे मर्चंट बँकमध्ये. कारण खूप बँक चालवताना तुम्हाला माहिती आहे, आजकाल स्पर्धेचं युग आहे. नवीन नवीन बँका भारतामध्ये येत आहे, नॅशनलाइज बँक, इंटरनॅशनल बँका. त्यामुळं आपली जी प्रायव्हेट किंवा मर्चंट बँकेसाठी त्या काळामध्ये खूप मोठी अडचण निर्माण झाली होती. जुनी गोष्ट आहे. आपल्याला व्यापारी बँक, मर्चंट हा शब्द आपल्याला परवानगी मिळत नव्हती त्या काळात. आणि सगळ्या व्यापाऱ्यांची, आपले छोटे मोठे व्यापारी सगळे होते, त्यांना ही व्यापारी बँक व्हावी, मर्चंट बँक व्हावी म्हणून त्यांचा आग्रह होता आणि त्यांनी तो संघर्ष केला, त्याच्यासाठी प्रयत्न केले, त्या प्रयत्नाला त्यांना यश आले. त्यावेळेस ते म्हणत होते की पीपल बँक द्या नाव, परंतु आपले सगळ्या व्यापाऱ्यांमध्ये त्यांच्यामध्ये सहभाग आहे. ही जुनी गोष्ट जरी असली तर आमच्या आठवणीतली ही गोष्ट आहे. अशा या मर्चंट बँकमध्ये आज आपण सर्वांनी या व्यक्तीचं, चेअरमनचं फोटो इथं अनावरण केलं. मी तुम्हा सर्वांना एक प्रकारे धन्यवाद देतो, सगळ्या डायरेक्टरला, चेअरमनला, व्हाईस चेअरमनला, सर्व स्टाफला की तुम्ही आज या ठिकाणी फोटोचं अनावरण केलं. मी तुमचा खूप खूप डंग परिवार, कालडा परिवार यांच्यातर्फे तुम्हाला खूप खूप धन्यवाद देतो. स्पर्धेच्या युगात का म्हणतो की आपले बँक चालवताना मर्चंट बँकमध्ये मी बघितलं, अनेक वर्षापासून बघतो, एक डिसिप्लिन आहे, एक शिस्त आहे, एक नियमामध्ये काम करणारी बँक असते, त्या पद्धतीचं आपलं काम आहे. तुम्हाला माहीत नसेल, जुनी गोष्ट आहे, सुरुवातीच्या काळामध्ये 3,000, 2,000, 5,000 व्यापाऱ्यांना मिळत होते. त्या भांडवलावरती बँकेचं काम चालत होतं. अनेक छोटे मोठे व्यापारी त्या काळापासून खूप मोठं काम केलं आणि अशा या मोठ्या बँकेत आज रूपांतर झालं. मी तुम्हा सर्वांना धन्यवाद देतो आणि परत एकदा तुम्हाला माझे दोन शब्द संपवतो.
संचालक मंडळ आणि उपस्थित डंग परिवारातील सगळे सदस्य, बँकेच्या प्रथेप्रमाणे आपण माजी चेअरमन दिवंगत झाले त्यांचा फोटो आपण ह्या मीटिंग हॉलमध्ये स्वामी विवेकानंद सभागृहामध्ये लावत असतो. कैलासवासी बाबूजी यांनी जे बँकेसाठी डिवोशन केलं ते अत्यंत मोलाचं होतं. किंबहुना त्यांनी जे बँकेसाठी आणि संगमनेर महाविद्यालयासाठी जे काही डिवोशन दिलं त्यांच्या आयुष्यामध्ये ते अतिशय मोलाचं होतं आणि त्या डिवोशनच्या प्रती मर्चंट बँक कायम त्यांच्या ऋणात राहू इच्छिते. आता मी सगळ्यांचं या ठिकाणी डंग परिवाराचं स्वागत करतो. राजेश भाऊ मालपाणी यांना विनंती करतो की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त
आपण सर्व बँकेच्या मीटिंगमध्ये स्वर्गीय बिहारीलालजी डंग यांना श्रद्धांजली दिली होती आणि त्यांनी जे काही निस्वार्थी भावनेने बँकेचं, कॉलेजचं, सगळ्याच फ्रंटवर जे काम केलं आहे आणि त्याच्या पुढची गोष्ट आहे, त्यांच्याबरोबर भाऊंना दोघांनी सोबत काम केलं होतं. आज आमच्यासोबतही नेक्स्ट जनरेशन दोघांची सोबत काम करते, हेही भाग्याचे लक्षण आहे. आपल्या सुवर्णसरितेच्या माहितीनुसार <clears throat> चेअरमनपदी ते 94-95 या कालावधीमध्ये होते, व्हाईस चेअरमन 91-92 या कालावधीत होते आणि 6 वर्ष जवळजवळ मर्चंट बँकेचं संचालकपद त्यांनी सांभाळलं होतं. जिथे कुठे काम करतील श्रीरामाच्या नावानेच काम केलेलं त्यांनी सगळीकडे. त्यांच्या वेगवेगळ्या ज्या काही संस्था होत्या त्या सगळ्या त्या नावाने होत्या आणि त्याप्रमाणेच पूर्ण नुसतं नाव न देता श्रीरामांचे गुण घेऊन सगळ्या फर्ममध्ये त्यांनी वाटचाल केली आणि आपल्या सगळ्यांसाठी ती भाग्याची गोष्ट आहे की वेगवेगळ्या संस्थांमध्ये त्यांनी काम केलं. आणि बँकेची पण आठवण लिहिताना संजयने लिहिलं तिथं की जिथे कोणाला जरूर असेल तिथे पटकन पैसे काढून द्यायचे आणि त्यांचं ऑपरेशन होतं तर आदल्या दिवशी जाऊन तेवढे डोनेशन त्यांनी डिक्लेअर करून टाकले की उद्या हे कोणाकडे मागायला नको तुम्ही. इतकं त्यांचं ते प्रत्येक ठिकाणी एक दातृत्व वेगळ्या पद्धतीचं होतं आणि हे सगळं या हाताचं त्या हाताला कळवू न देता या पद्धतीचं असायचं. मी पुन्हा एकदा आपल्या सगळ्या मर्चंट बँकेच्या संचालक बोर्ड, सगळ्या स्टाफ आणि सगळ्या परिवाराच्या वतीने स्वर्गीय बिहारी शेठ डंग यांना आदरपूर्वक श्रद्धांजली अर्पण करतो या ठिकाणी. आणि या ठिकाणी त्यांचा प्रतिमेचं आपण अनावरण करूया आणि त्याला माल्यार्पण करूया.
मी बँकेच्या वतीने डंग परिवाराचं खूप खूप आभार व्यक्त करतो आणि निश्चितच बिहारीलालजी डंग यांनी जो पायंडा स्वर्गीय ओंकारनाथजी मालपाणी यांच्याबरोबर जो आपल्याला घालून दिला त्यानुसारच संचालक मंडळ यापुढे काम करेल किंवा आत्तापर्यंत करत आलं आहे ही ग्वाही देतो व आपले पुनश्च एक बार आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच प्रजासत्ताक न्यूज 24ला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट. तसेच लाईक अँड शेअर करायला विसरू नका. प्रजासत्ताक न्यूज, सदैव आपल्यासोबत.